श्री स्वामी समर्थ महाराष्ट्रीयन डिश या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. आज आपण शेंगदाण्याची आमटी बनवणार आहे. शेंगदाण्याची आमटी बनवण्यासाठी साहित्य: शेंगदाणे भाजून घेतले आहे, लसूण, मिरच्या हे सर्व एकत्र मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. फोडणीसाठी साहित्य: शेंगदाणे उकडून घेतले आहे. उकडताना मीठ टाकायचं त्यामध्ये. टॅमॅटो, कढीपत्ता, हिंग, जिरी, कोथिंबीर. कढईमध्ये तेल टाकून घेतलं आहे. जिरे टाकून घ्यायचे तेलामध्ये. कढीपत्ता, हिंग, टॅमॅटो टाकून घ्यायचा. उकडलेले शेंगदाणे टाकून घ्यायचे. हलवून घ्यायचं. मिक्सरमध्ये बारीक केलेले शेंगदाणे टाकून घ्यायचे, पेस्ट केलेले शेंगदाण्याची. जेवढं आपल्याला घट्ट पातळ ठेवायचं आहे तेवढं ठेवू शकता. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. कोथिंबीर टाकून घ्यायची. उकळी येऊन द्यायची. आमटीला उकळी आली आहे. गॅस बंद करायचा. शेंगदाण्याची आमटी तयार झाली आहे. शेंगदाण्याची आमटी तुम्ही भाकरीसोबत, भातासोबत, चपातीसोबत पण खाऊ शकता. रेसिपी तयार झाली आहे. रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.